देशातील सत्तर लाख पेन्शन एपीएस पंच्याण्णव या काळ्या कायद्याच्या नावाखाली एक हजार रुपये पेन्शनमध्ये गेल्या सत्तावीस वर्षापासून जीवघेण्या महागाईत हलाखीचे जीवन जगत असल्यामुळे All India Coordination Committee of Pensioners असोसिएशनच्या नेतृत्वाखाली एपीएस पेन्शनधारकाच्या विविध मागण्यासाठी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर पेन्शनधारकाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत आली. एपीएस पेन्शनधारकांना किमान नऊ हजार रुपये अधिक महागाई भत्त्यासह दरमहा पेन्शन देण्यात यावी, त्याचबरोबर आरोग्य सेवा मोफत देण्यात यावे, इतर मागण्यासाठी आंदोलन करण्यात आले होते.
हम सब नऊ हजार रुपये पेन्शन आणि D A. All India Coordination Committee of E P S पेन्शनर्सचा मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे, एम आर जाधव. आज आम्ही या ठिकाणी देशातील सत्तर लाख ई पी एस पेन्शनर्स यांच्या मागण्यासाठी आलेलो आहोत. या ई पी एस पेन्शनर्सनी सेवेत असताना आपल्या नोकरीच्या काळामध्ये सरकारकडे चांगली पेन्शन मिळावी या निमित्तानं कायदा E P S ninety five या आधारे आम्ही आमचं पेन्शनसाठी कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे दर महिन्याला चाळीस वर्ष. त्या कॉन्ट्रीब्युशनची रक्कम आज सरकारकडे सहा लाख कोटी रुपये जमा आहे, ती मार्च दोन हजार बावीस पर्यंतची. आणि यावर सरकारला जवळपास महिन्याला चाळीस हजार कोटी रुपये व्याज मिळतंय, पण त्या व्याजातून फक्त एकोणीस हजार एकोणीस हजार कोटी रुपये पेन्शन म्हणून वाटतंय आणि एकवीस हजार कोटी रुपये हे सरकार इतर कामासाठी खर्च करतंय. म्हणून आम्ही या सरकारला सांगणार आहोत, या सरकारनं सत्तेवर येण्यापूर्वी मे दोन हजार चौदामध्ये याच महाराष्ट्रामध्ये आणि दिल्लीला जंतर मंतरवर असं आश्वासन दिलं होतं बीजेपीनं, आम्हाला तुम्ही सत्तेवर आणा, आम्ही तुम्हाला किमान कोशियारी कमिटी म्हणजे तीन हजार रुपये पेन्शन आणि डी ए ताबडतोब लागू करू असं आश्वासन दिलं. आणि देशातल्या सत्तर लाख ई पी एस पेन्शनर्स आणि कामावर असलेल्या अठरा कोटी भविष्यनिधी कामगारांनी या देशातल्या सरकारला या देशातल्या सरकारचा बदल केला आणि मोदीला आणलं. आमची मागणी आहे की ई पी एस पेन्शनरना किमान जीवन जगण्यासारखं नऊ हजार रुपये पेन्शन. आम्ही नऊ हजार का मागतो? कारण किमान वेतन देशामध्ये अठरा हजारपेक्षा जास्त आहे, त्यामुळे नऊ हजार रुपये पेन्शन आणि त्याला डी ए द्या. त्याबरोबर ई पी एस पेन्शनरचं उत्पन्न हे साठ वर्षाला साठ हजार रुपयापेक्षाही कमी आहे, त्यामुळं त्यांना अन्न सुरक्षा कायद्यामध्ये सामील करा. त्याबरोबरच सर्व ई पी एस पेन्शनर्स त्याच्या परिवाराला वैद्यकीय सुरक्षा, मोफत वैद्यकीय सेवा द्या, या व अशा त्यांना मोफत प्रवास द्या. अशा प्रकारच्या अनेक मागण्या आम्ही सरकारकडे ठेवलेल्या आहेत. त्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही देशामध्ये सर्वत्र व जंतर मंतरवर एक मोठा निदर्शन आणि उपोषण करणार आहोत.